नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. पार्थची तब्येत खूप खराब झालेली असते आणि त्याला सर्दी खोकला सगळं काही एकाच वेळी होत असतं. आता पार्थ आजारी आहे हे काव्याला दिसत असतं, परंतु काव्या काय त्याची फारशी काळजी घेत नसते आणि कुठेतरी मानिनीला या सगळ्या गोष्टी खटकत असतात. मानिनीला दिसत असतं की तिचा मुलगा एवढा त्रासात आहे तरी सुद्धा काव्या त्याची काहीच काळजी घेत नाहीये. त्यामुळे मानिनी आता काव्या आणि पार्थसाठी काहीतरी करायचं ठरवते. त्या दोघांनीही एकत्र यावं किंवा काव्याने पार्थची काळजी घ्यावी त्यासाठी आता मानिनी काव्याला बोलावून घेते. काव्याला ती सांगते की काव्या, हे बघ, मला माहिती आहे मला माहिती आहे की तू आणि पार्थ तुम्ही दोघंही एकमेकांना पसंत नाही आहात. तुमच्या मनाच्या विरुद्ध तुमच्या दोघांचंही लग्न झालेलं आहे. परंतु बेटा, अगं पार्थने आता सगळं काही ॲक्सेप्ट केलं आहे, त्यामुळे मला असं वाटतं की तू देखील लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला हव्यात. मी तुला म्हणत नाहीये की तू आत्ता लगेच सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट कर. मलाही समजतंय या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करायला खूप वेळ जाणार आहे, कदाचित काही वर्ष उलटणार आहे, तेव्हा कुठेतरी तो दिवस येणार आहे. परंतु तू मात्र तुझ्या मनाची परिस्थिती तर तशी दाखव. त्यावेळी काव्या म्हणते की हे बघा हे बघा मानिनी काकू, मला या गोष्टी अजिबात जमणार नाही. मी हे लग्न लग्न मानतच नाहीये आणि खरं तर लग्न हे दोन्ही व्यक्तींची संमती असल्यावर होत असतं. माझी या लग्नाला कधीच संमती नव्हती आणि कधी नसेल सुद्धा. त्यामुळे मला मात्र पार्थसोबत राहण्यात काही एक इंटरेस्ट नाहीये. मानिनी काव्याला समजावत असते की काव्या, हे बघ, ठीक आहे, मी सगळं तुझं ऐकते, तुझ्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या काही गोष्टी होतील. तुला नाही आवडत ना पार्थ, तुला नाही पार्थसोबत राहायचंय ना, जबरदस्तीने तू अगदी त्याच्यासोबत राहावं असंही आमचं काही म्हणणं नाहीये. फक्त तू थोडासा प्रयत्न करावा इतकंच आमचं म्हणणं आहे. आणि ठीक आहे, तुला तेही होत नसेल तर मला असं वाटतं की लग्नाआधी पार्थ आणि तू तुम्ही चांगले बोलायचात, तुमच्यामध्ये मैत्रीसुद्धा झाली होती, मग आता का तू अशी वागतीयस? मग आता तू त्याचा एवढा का रागराग करतीये? मला माहिती आहे की तुझं त्याच्याशी लग्न झालंय, त्यामुळे नवऱ्याच्या रूपात तू त्याला ॲक्सेप्ट नाही करू शकत, परंतु तू त्याला मित्राच्या स्वरूपात तर ॲक्सेप्ट करू शकते ना, एक मित्र म्हणून त्याच्याकडे बघू शकते ना. आज माझा मुलगा एवढा त्रासात आहे, त्याला एवढा त्रास होतोय, तो आजारी आहे, कंटिन्यू झोपून आहे, तरीसुद्धा तुला त्याच्याबद्दल काहीच वाटत नाही. मला जितकं माहिती आहे काव्या, तू शेवटी नंदिनीची बहीण आहेस आणि तू कशी मुलगी आहेस हे मला चांगलं माहिती आहे. फक्त एक गोष्ट एक गोष्ट तुझ्या मनासारखी झाली नाही म्हणून तू सगळे नाते विसरणार का? माणुसकी पण विसरून जाणार का? हे तुझं वागणं मला अजिबात योग्य वाटत नाही. ज्या त्या गोष्टीचा राग जिथे तिथे काढणं ठीक आहे, परंतु पार्थला आता समजून घेण्याची वेळ आहे. पार्थ आजारी असताना तू जर त्याच्यासोबत भांडतीये, त्याच्यावर अजून चिडते, तर त्याच्या मनाची परिस्थिती काय असेल हेही जरा समजून घे.
त्यावेळी काव्या मग न मानिनीला म्हणते की सॉरी काकू, खरं तर माझं इथे चुकतंय आणि मला ते कळतंय, पण काय करू, या सगळ्या गोष्टींमुळे चांगलं काय आणि वाईट काय यातला फरकसुद्धा मला ओळखता येत नाहीये. मला माहिती आहे की मी खूप ठिकाणी चुकते, मी खूप जणांचे मनही मोडतीये, खूप जणांना त्रासही देतेय, मला सगळं कळतंय, परंतु तरीसुद्धा माझ्या हातून त्या सगळ्या गोष्टी होत आहे त्या फक्त या गोष्टीसाठी की माझं लग्न माझ्या मनासारखं नाही झालं आणि म्हणून मला त्रास होतो या सगळ्या गोष्टीचा. मला याबद्दल समजून घेणारं घरात कोणीच नाही आहे. प्रत्येकजण मला म्हणतं की काव्या समजून घे, काव्या समजून घे, काव्या मूव ऑन हो, परंतु मी कशी काय मूव ऑन होऊ? मी या सगळ्या गोष्टीतून कधीच मूव ऑन नाही होऊ शकत. माझे स्वप्न होते काहीतरी, ज्या स्वप्नांसाठी मला जगायचं होतं, मला ती स्वप्न पूर्ण करायची होती आणि ते मात्र माझं काहीच स्वप्न पूर्ण झालेलं नाही आहे. असं जेव्हा काव्या म्हणते तेव्हा मानिनीला एक गोष्ट समजलेली असते की याचा अर्थ काव्या हे सगळं तिच्या स्वप्नासाठी करतीये. म्हणजे जीवाबद्दल तिने काही सांगितलेलं नसतं, परंतु मानिनीला कळतं की काव्याचं असं काहीतरी स्वप्न आहे ज्या स्वप्नासाठी काव्याचं असं स्वप्न आहे की ज्या स्वप्नासाठी ती आत्तापर्यंत लढत होती आणि मध्येच या लग्नामुळे तिची सगळी स्वप्न ही पायाखाली गेली आणि याचमुळे या गोष्टीमुळे काव्या तिचं लग्न ॲक्सेप्ट करू शकत नाहीये किंवा ती पार्थला ॲक्सेप्ट करू शकत नाहीये. मानिनीला हे समजतं. मानिनी काव्याला म्हणते की काव्या बरं ऐक, हा बाम घे आणि पार्थच्या डोक्याला चोळून दे, निदान एवढं तरी करशील ना मैत्रीच्या नात्याने. तेव्हा काव्या म्हणते की हो काकू, मी जाते आणि त्यांना हा बाम नेऊन देते. असं म्हटल्यावर काव्या तिथून जात असते. आता काव्याच्या आधीच रम्या ऑलरेडी पार्थजवळ येऊन बसलेली असते. पार्थ ऑलरेडी झोपलेला असतो, त्याला काही कळत नसतं, कारण तो इतका तापामध्ये असतो त्यामुळे त्याला फारसं काही कळत नसतं. तर काव्या जेव्हा तिथे येते तेव्हा रम्या आता पार्थची खूप काळजी घेत असते आणि रम्याने काव्याला बघितलेलं असतं, काव्या तिला बघते हेही तिला माहीत असतं. तर मग अजूनच ती अति करते, मुद्दामच काय ती पार्थच्या जवळ जाते, पार्थला ती बाम वगैरे लावून देत असते, नंतर पार्थला उठवून बसवते, नंतर पार्थला सूप वगैरे पिऊ घालते, सगळं काही ती एकदम व्यवस्थित करत असते. काव्याला खूप वाईट वाटतं. मग काव्या आता त्यावेळी रम्याचा विचार करू लागते. मग तिला असं वाटायला लागतं की खरंच ही रम्याचं किती प्रेम आहे पार्थवर आणि पार्थ तिला का नाही म्हटले असतील, म्हणजे ही रम्या कशीही असू दे परंतु पार्थवर किती प्रेम करते, म्हणजे जीवापाड त्याच्यावर प्रेम करते, तरीसुद्धा पार्थ तिला का नाही म्हटले असतील. कदाचित नंदिनी ताईचं आणि पार्थचं जर लग्न ठरलं नसतं, कदाचित रम्याचं आणि पार्थचं लग्न झालं असतं. निदान माझी लव्ह स्टोरी नाही पूर्ण झाली तर या दोघांची तरी व्हावी अशी माझी खूप इच्छा आहे. म्हणजे तिला वाटत असतं की कारण तिला असं वाटत असतं की पार्थ आणि रम्या ह्या दोघांनीही एकत्र यावं, रम्याचं पार्थवर एवढं प्रेम आहे तर पार्थनं ते प्रेम स्वीकारावं अशी तिची इच्छा असते. आणि दोघांना टाईम देण्यासाठी तर काव्या आता तिथून डायरेक्टली निघून जाते आणि हॉलमध्ये जाऊन झोपलेली असते. तिने पार्थला बाम देखील दिलेला नसतो आणि तशीच ती निघून आलेली असते, कारण काव्या सगळं काही त्याचं व्यवस्थित करत असते हे तिला दिसलेलं असतं, म्हणून ती डायरेक्टली हॉलमध्ये जाऊन झोपून घेते. मग त्यानंतर होतं असं की सकाळ होते, मानिनी जेव्हा हॉलमध्ये येते तेव्हा ती काव्याला हॉलमध्ये झोपलेलं बघते आणि तिच्याजवळ तो बाम तसाच असतो. मानिनीला एक गोष्ट समजलेली असते की याचा अर्थ काव्याने पार्थला बाम दिलाच नाही. मग ती लगेचच आता पार्थच्या रूममध्ये जाते. आता ज्यावेळी मानिनी पार्थच्या रूममध्ये जाते त्यावेळी काव्या ही पार्थजवळच असते, म्हणजे पार्थजवळच झोपी गेलेली असते, अगदी पार्थच्या जवळ. आणि त्यामुळे आता मानिनीचं डोकं खूप सटकलेलं असतं. मानिनी आता खूप मोठ्याने ओरडते आणि रम्याला म्हणते की रम्या, हा सगळा काय प्रकार आहे? तेव्हा रम्या आता दचकते आणि म्हणते की काय झालं मामी, I am sorry. तेव्हा मानिनी म्हणते की रम्या, तू पार्थच्या रूममध्ये काय करतेस इथे? आणि पार्थला देखील ती विचारत असते की पार्थ, तुझ्या रूममध्ये काव्या असायला हवी, ही रम्या काय करते तुझ्या रूममध्ये? तेव्हा पार्थ म्हणतो की आई अगं मलाही काही माहीत नाहीये, मलाही काही कळत नाही की रम्या कधी आली. तो रम्याला विचारत असतो की रम्या तू इथे कशी काय आली? कारण पार्थला काहीच आठवत नसतं, त्याला ताप आलेला असतो आणि त्या ताप आणि त्या तापाच्या भनभनमध्ये त्याला काय होतंय त्याचं त्यालाही कळत नसतं. याच गोष्टीचा रम्याने बरोबर फायदा उचललेला असतो. याच गोष्टीचा फायदा उचलून रम्या ही पार्थच्या जवळ आलेली असते. आता मानिनीला त्या गोष्टीचा खूप राग आलेला असतो. ती रम्याला चांगलंच फटकारते. रम्याला म्हणते की रम्या, तुला काही वाटायला पाहिजे. आम्हाला सगळ्यांनाही माहिती आहे की पार्थबद्दल तुझ्या काय भावना आहेत, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव रम्या, आता पार्थचं आणि काव्याचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे तू त्यांच्या खोलीत अजिबात यायचं नाहीस. परत जर तू त्यांच्या खोलीत येताना मला दिसली तर माझ्या इतकं वाईट कोणीच नसेल. मला अजिबात ही गोष्ट आवडणार नाही. आणि पार्थ, तुला देखील मी या गोष्टी समजावून सांगते, तूही माझ्या गोष्टी सिरियसली घ्यावं असंच मला वाटतंय. त्यावेळी पार्थ म्हणतो की आई, मला तुझं म्हणणं पटतंय, परंतु याबद्दल मलाच काही माहीत नव्हतं. तर मानिनी आता रम्याला सांगते की रम्या रम्या परत तू मला पार्थच्या आसपासही भटकायला नकोय. जर परत पार्थच्या आसपास आलीस तर मग मात्र तुझी खैर नाही. काव्या ही पार्थची बायको आहे आणि तिचा मान तिला भेटलाच पाहिजे. ती तिकडे हॉलमध्ये झोपलीयस आणि तू त्यांच्या रूममध्ये येऊन झोपतीयस का? अगं तुला काहीतरी वाटायला पाहिजे रम्या. आता तेवढ्यात तिथे काव्या येते. काव्या मानिनीला म्हणते की मानिनी काकू नका चिडू, हे हे बघा मी रम्याला बघितलं होतं आमच्या खोलीमध्ये, त्यामुळे मी स्वतःहून हॉलमध्ये झोपायला गेले होते.
असं म्हटल्यावर मानिनी म्हणते की अगं काव्या काय हे, तू आता या घरची सून आहे, तू रम्याला तुझ्या खोलीत का येऊन दिलंस, तुला सगळं काही माहिती आहे ना आधीचं. तेव्हा काव्या म्हणते की हो मला माहिती आहे आणि त्यात मला काही गैर वाटत नाही, असं काव्याने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आता काव्याचं हे विधान ऐकून मानिनी आणि पार्थ दोघेही शॉक होतात. तर रम्याला खूप छान वाटत असतं की चला ह्या मूर्ख काव्यामुळे माझ्या पथ्यावर गोष्टी पडायला लागल्यात. पार्थ म्हणत असतो की काव्या हो काय बोलताय तुम्ही, तुम्हाला फरक पडत नाही म्हणजे? काव्या म्हणते की हो नाही पडत मला फरक या सगळ्या गोष्टीचा, तसंही कोणी कुठेही राहा काही करा मला काही करायचं नाहीये, या लग्नाला मी सिरियसली घेतच नाही, मी या लग्नाला लग्न मानतच नाही, त्यामुळे कोणी काही केलं तरी मला काही फरक पडत नाही, असं काव्याने आता स्पष्टपणे सांगितलेलं असतं आणि काव्या तिथून निघून जाते. त्यानंतर रम्या देखील तिथून निघून जाते. मग आता पार्थ मानिनीला म्हणत असतो की आई अगं या सगळ्या परिस्थितीमध्ये ना काय वागावं आणि कसं वागावं हेच मला कळत नाहीये. गेल्या काही दिवसांपासून इतका मी डिस्टर्ब आहे ना की याआधी मी एवढा डिस्टर्ब कधीच नव्हतो. हे सगळं माझ्याही मनाविरुद्ध झालंय, तरीसुद्धा मी मात्र हळूहळू हळूहळू या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करण्याचा विचार करतोय, पण काव्याच्या बाजूने मला तसं काहीही दिसत नाही. डे वनपासनं काव्या या लग्नाला सॉरी डे वनपासनं काव्या या लग्नाला मानतच नाहीये आणि मानून घेण्याचा प्रयत्नही करत नाहीये. तिने अजूनही मला नवरा म्हणून स्वीकारलेलं नाहीये. नवरा म्हणून तर सोड ग आई, परंतु मित्र म्हणून सुद्धा ती मला स्वीकारत नाहीये. अशा या परिस्थितीमध्ये काय करावं मला काहीच कळत नाही. ना माझं ऑफिसमध्ये व्यवस्थित लक्ष लागतंय ना घरामध्ये आल्यावर या सगळ्या गोष्टी होत आहे. या सगळ्यातून कुठे निघून जावं हेही कळत नाही. त्यावेळी मानिनी म्हणते की पार्थ मला माहिती आहे, मला सगळ्या गोष्टी समजताय, तू घरातला मोठा मुलगा आहेस, त्यामुळे तुला शब्दसुद्धा खूप मोजून मापून वापरावे लागतात, सगळ्या काही गोष्टी तुला ॲडजस्ट कराव्या लागतात आणि तुझी ही ॲडजस्टमेंट मला दिसते. मला माहिती आहे की तू काव्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु काव्या मात्र जुळवून घ्यायला तयारच. पण बाळा मला आता सगळ्यात एक मोठी गोष्ट समजली आहे. मला समजलंय की काव्या हे सगळं का करते ते. असं म्हटल्यावर पार्थ विचारतो की का आई तुला माहीत असेल ती असं का करते तर प्लीज मला सांग, निदान मी त्यांच्यासाठी काहीतरी करू शकतो, निदान त्या मला मित्र तरी मानायला सुरुवात करतील, एवढंच माझ्यासाठी पुरेसं आहे. कारण घरामध्ये सध्या जे वाद होत आहे, घरामध्ये जे विवाद होत आहे, प्रत्येक वेळी काही ना काहीतरी ड्रामा होतो या घरामध्ये, हे मात्र मला आता सहन होत नाहीये. माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेल्यात या सगळ्या गोष्टी आणि या गोष्टींचा एकंदरीत मला खूप जास्त त्रास होतोय. त्यावर मानिनी म्हणते की मला सगळं काही माहिती आहे पार्थ. मानिनी म्हणते की पार्थ मला तुझी सगळी अवस्था समजते आणि एवढंच नाही तर काव्या हे सगळं का वागते ना हे देखील मला समजलंय.
त्यावेळी पार्थ विचारतो की का वागते काव्याशी? मग आता मानिनी सांगू लागते की ॲक्च्युली झालंय असं की जेव्हा काव्याचं लग्न झालंय तेव्हापासून तिचा आय एसचा अभ्यास जरा कमी पडलाय. तिला I S करायचंय, तिच्या त्या स्वप्नासाठी वेडी होती, परंतु अचानक मध्ये हे लग्नाचं खोळ झालं आणि त्यामुळे तिची सगळी स्वप्न विस्कळीत झाली आणि तिला या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसलाय. खरं तर तिला तिची स्वप्न पूर्ण करायची होती, तिला फक्त तिच्या स्वप्नासाठी जगायचं होतं, तिला काहीही करून I S व्हायचं होतं. आता पार्थ, ह्या गोष्टी तुझ्या हातात आहे की तू जर एकदा तिला तिच्या स्वप्नापर्यंत नेलं तर मात्र काव्याचा हा जो चिडचिड करणारा स्वभाव आहे तो लगेचच बदलेल. पार्थ म्हणतो की हो आई, तू जे काही बोलते ना ते मला पटतंय, कारण लग्नामुळे असं काहीतरी झालंय ना की जे काव्या त्यामुळे फार डिस्टर्ब झाली आहे आणि याचं एकमेव हेच कारण असू शकतं की ते म्हणजे काव्याचा अभ्यास बुडालाय. काव्याला I S व्हायचं होतं, तिच्या स्वप्नापासून ती लांब चालली आहे असं तिला वाटायला लागलंय आणि कदाचित हेच कारण आहे, हेच कारण आहे ज्यामुळे काव्या एवढी डिस्टर्ब असते, काव्या एवढी डिप्रेस असते सॉरी आणि याच गोष्टीचा तिने खूप ताण घेतलाय. मग मानिनी म्हणते की तुला जर काव्याचं प्रेम मिळवायचं असेल, जर तुला काव्याचं प्रेम मिळवायचं असेल तर मात्र काव्याची I S होण्याची स्वप्न पहिल्यांदा तुला पूर्ण करावी लागतील आणि त्यासाठी तुला काय वाटेल ना ते करायचं. त्यावर पार्थ म्हणतो की ठीक आहे, आता मी काव्याचं स्वप्न पूर्ण करणार. मला माहीत नाहीये या लग्नाचं पुढे काय होणार आहे, पण मला हे मात्र नक्की कळतंय की काव्याचं मात्र या सगळ्यामध्ये खूप जास्त नुकसान झालंय आणि काव्याचं हे नुकसान मी बघू शकत नाही. खरं तर काव्याची या सगळ्यामध्ये काहीच चूक नाहीये. तिला कुठे माहीत होतं तिचं लग्न होणार आहे म्हणून. मला तरी माहीत होतं की माझं लग्न होणार आहे म्हणून. नंदिनीला माहीत होतं की नंदिनीचं लग्न होणार आहे आणि जीवा जीवाने तो स्वतःहून या लग्नाला होकार दिला होता. परंतु काव्याचं तसं नव्हतं. काव्याला तर लग्न करायचंच नव्हतं. तिच्यावर हेच लग्न जबरदस्तीने थोपलं गेलंय. तिला तर माहीतही नव्हतं की त्या लग्न मंडपात तिचं देखील लग्न होणार आहे, परंतु तरीसुद्धा तिने या सगळ्या गोष्टी सहन केल्या आहे, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि या परिस्थितीमध्ये तिचं मात्र तिच्या स्वप्नाकडे दुर्लक्ष व्हायला नकोय. काही झालं तरी काव्याला मी तिच्या स्वप्नापासून दूर जाऊ देणार नाही आणि त्यासाठी मला वाटेल ते करायला लागलं तरी पण मी करेल, परंतु काव्याला मात्र तिची स्वप्न मी पुन्हा मिळवून देईल आणि आता इथून पुढे आणि या गोष्टीसाठीच मी प्रयत्न करेल. मला माहीत नाही यातून काय होईल, काय निष्कर्ष निघेल, काव्या माझ्या आयुष्यात राहील की नाही याबद्दल मला काहीच माहीत नाही आहे, परंतु मला एवढं नक्कीच वाटतं की काव्याला मी मनापासून मैत्रीण मानलंय आणि माझ्या मैत्रिणीला मी एवढं दुःखात नाही बघू शकत, त्यामुळे मी हे सगळं करतोय. मला सांगू पार्थ, याच गोष्टीमुळे मला तुझा खूप अभिमान वाटतो. खरंच तू मोठा आहेस हे प्रत्येक वेळी दाखवून देतोस. पार्थने आता ठरवलेलं असतं की काही करून काव्याची स्वप्न पूर्ण करायची.
त्यामुळे काव्याला आता तिच्या स्वप्नांवर परत घेऊन येण्यासाठी पार्थ प्रयत्न करणार असतो. सगळ्यात पहिल्यांदा जाऊन पार्थने आता एका क्लासेसची चौकशी केलेली असते, तो की क्लास देशमुखांच्या घराजवळच असतो. आता पार्थने त्या क्लासची सगळी काही इन्फॉर्मेशन काढलेली असते. क्लासमध्ये म्हणजेच त्या अकॅडमीमध्ये त्याने काव्याचं ॲडमिशनसुद्धा केलेलं असतं आणि ॲडमिशनचा फॉर्म घेऊन ॲडमिशनचा फॉर्म घेऊन आता तो घरी आलेला असतो आणि तो काव्याला तो फॉर्म दाखवतो. तर काव्या तो फॉर्म बघून खूप खुश होते. काव्या पार्थला विचारते की हे सगळं तुम्ही केलं? तेव्हा पार्थ म्हणतो की हो काव्या, हे बघा मला माहिती आहे मला माहिती आहे तुम्हाला मी अजिबात आवडत नाही, तुम्हाला मी तुमच्यासोबत बोललेलं देखील आवडत नाही, परंतु ज्याप्रमाणे तुम्हाला मी आवडत नाही त्याप्रमाणे मला तुम्ही दुःखी आवडत नाही आणि म्हणूनच मी हे सगळं केलंय. हे बघा तुम्ही तुमच्यासोबत काय झालंय या सगळ्या गोष्टीचा अंदाज मला आहे आणि मला खूप वाईट वाटतंय. सगळ्यांना तुमचा चेहरा दिसतोय, तुम्ही बोलताय, तुम्ही बडबड करताय, तुम्ही कशा प्रकारे सगळ्यांचा अपमान करताय या गोष्टी सगळ्यांना दिसताय. घरातल्यांसमोर तर हेच दिसतंय तुमचा चेहरा, परंतु मला मात्र तुमच्या आतला आवाज दिसतोय, मला मात्र तुमच्या आतली काव्या दिसते, जी की खूप निरागस आहे, जी की खूप चांगली आहे, जिला सगळ्यांचा कळवळा आहे, परंतु ती या सगळ्या गोष्टी कुठल्या तरी कारणामुळे करतीये. मला माहीत नाहीये ते कारण मी शोधू शकलोय की नाही, परंतु मला एवढं कळतंय की तुम्ही मात्र तुमच्या स्वप्नांपासून भरकटायला नकोय. काव्या, काहीही झालं तरी मी मात्र ही रिस्क कधीच घेऊ शकत नाही. मला तुमच्या आयुष्यामधला काटा बनून अजिबात राहायचं नाहीये आणि तुम्ही मला फुलांचा दर्जा द्यावा अशीही माझी इच्छा नाहीये. मला फक्त एवढंच वाटतं की तुम्ही तुमचं नुकसान करू नये आणि या घरात राहून तुमचं नुकसान होऊ नये म्हणूनच मी तुमचा हा फॉर्म घेऊन आलोय आणि तुमचं ॲडमिशन मी एका जवळच्या अकॅडमीमध्ये सुद्धा केलं आहे. हे ऐकून आता काव्याला खूप आनंद होतो. काव्या पार्थला म्हणते की thank you so much. खरं तर घरामध्ये बसून माझा जीव अगदी घुसमटत होता, मला काय करावं काय नाही असं झालं होतं. घरात बसून काहीच कळत नव्हतं, त्याच त्याच गोष्टी मला सारख्या आठवत होत्या. लग्नाचा दिवस आठवत होता, कशा प्रकारे हे लग्न माझ्यावर लादलं गेलं ह्याच गोष्टी मला आठवत होत्या. परंतु निदान या घराच्या मी बाहेर गेले तर कदाचित माझ्यामध्ये थोडासा बदल होईल, कदाचित मी या सगळ्या गोष्टी विसरेल आणि माझं लक्ष माझ्या अभ्यासाकडे लागेल. एकदा की मी जर माझ्या अभ्यासात रुजले तर मात्र या गोष्टींचं मला फारसं वाईट वाटणार नाही. आणि खरंच या सगळ्यामध्ये तुम्ही माझी खूप मदत केली आहे. तुम्ही खरंच माझ्या मनाचा भार हलका करण्यासाठी मला मदत केली आहे. तुम्ही आज जो माझा फॉर्म आणलात त्यामुळे कदाचित माझ्या मनाला थोडी तरी उभारी मिळेल. अतिशय खुश झालेली असते आणि पार्थने तिचा फॉर्म भरल्यामुळे काव्याला आता प्रचंड आनंद झालेला असतो. काव्या आता त्या अकॅडमीमध्ये जा क्लासेस जॉईन करून अभ्यास करणार असते आणि तिने पुन्हा एकदा आय एसचा अभ्यास आता जोमाने सुरू केलेला असतो.
ज्यामुळे असं होणार असतं की निदान तिच्या मनात ज्या काही गोष्टी चाललेल्या असतात बॅकग्राऊंडमध्ये, सारखा सारखा जीवाचा विचार करणं, सारखं सारखं लग्न, सारखं सारखा त्याच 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 गोष्टींचा विचार करण्यापेक्षा काव्या आता अभ्यासात लक्ष घालणार असते. घराकडे आता तिचं दुर्लक्ष होणार असतं आणि त्यामुळे हळूहळू हळूहळू का होईना तिच्या मनातल्या या सगळ्या गोष्टीसुद्धा हळूहळू पुसल्या जाणार असतात. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलचं तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा आणि तुम्हाला आजचा हा ट्विस्ट एपिसोड आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सोबतच अजून कुठल्या मालिकांचे ट्विस्ट एपिसोड तुम्हाला बघायला आवडतील हे देखील आम्हाला सांगा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.